वकील संरक्षण कायदा अंमलबजावणीसाठी लाल फिती लावून जळगावात वकिलांचं कामकाज. वकील संरक्षण कायदा अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी दिनांक 3 नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद वकील संघटनेच्या वतीनं लाल फीत लावून न्यायालयीन कामकाज केलं. दिनांक 31/10/2025 रोजीचे Bar Council of Maharashtra and गोवाचं पत्र क्रमांक जनरल ॲडमिन 1800/2025 नुसार सर्व महाराष्ट्रातील बार असोसिएशननं वकील संरक्षण कायदा अंमलात यावा याकरिता आंदोलन करण्याचा फेर ठराव घेण्यात आला. त्या अनुषंगानं जळगाव जामोद वकील संघानं देखील लाल फिती बांधून न्यायालयीन कामकाजात सहभाग घेतला. अलीकडच्या काळामध्ये वकिलांवर होणारे सततचे प्राणघातक हल्ले पाहता ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची नितांत गरज आहे. म्हणून Bar Council of Maharashtra and Goa यांनी दिनांक 3/11/2025 रोजी न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहून काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त करण्यात आल्याचं ठरवलं होतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून 3 महिन्यांच्या आत ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट महाराष्ट्रात लागू करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा शब्द प्रमाण मानून आंदोलन काळाऐवजी लाल रंगाच्या फिती बांधून न्यायालयीन कामकाजात सहभाग घेत जळगावात वकील संघानं आंदोलन केलं. यावेळी जळगाव जामोद वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय मो इरफान मो तफज्जुल जमदार, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राहुल इंगळे, सचिव ॲडव्होकेट आनंद जोशी, कार्यकारी अध्यक्ष ॲडव्होकेट दत्ता खेरडेकर तसेच सर्व सदस्य वकील संघ जळगाव जामोद उपस्थित होते.
राज्यभरात वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याच्या विरोधात Bar Council of Maharashtra and Goa यांनी 3 नोव्हेंबर 2025 रोजी निषेध व्यक्त करण्याकरिता आदेशित केले होते. परंतु माननीय सरन्यायाधीश आणि माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आश्वासन दिलेले आहे की लवकरच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट 3 महिन्याच्या आत अंमलात येणार आहे. त्यामुळे आज रोजी जे आम्ही उग्र स्वरूपाने आंदोलन करणार होतो, तो आंदोलन माननीय Bar Council of Maharashtra and Goa यांच्या आदेशानुसार आम्ही मागे घेतलेला आहे. परंतु Bar Council of Maharashtra and Goa यांनी आदेशित केल्याप्रमाणे आज रोजी लाल फिती लावून आम्ही काम करणार आहोत.